नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
मंडळी, आपण कर्जत तालुक्यातील रातंजन या ठिकाणी आहोत. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचाराचे रणधुमाळी आता सर्वत्र सुरू झाली आहे. आपण जर पाहिलं तर राज्यातील सर्वात लक्षवेधी लढत या ठिकाणी डॉक्टर सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांच्यामध्ये असल्याचं पाहावयास मिळतं. आपण रातंजनमध्ये आहोत. या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय मतदारांचे प्रश्न आहेत नेमके येतं आणि त्यांची काय भावना आहे आपण जाणून घेऊया. तर लोकसभेसाठी दोन उमेदवार आहेत, इतर बी आहेत, निलेश लंके आहेत, विखे पाटील आहेत. काय राहील, कोण पुढं, कोणता उमेदवार जोरात राहील?
विखे पाटील.
कशामुळं?
काम भरपूर केलेली.
बरं, काय काय काम?
कामं रुलबंदमधून केलेली आहेत, त्यांच्या वैयक्तिक निधीमधून केलेली आहेत, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केलेली आहेत.
तुमच्या गावात काय काम झालं?
आमच्या गावामध्ये 3 कोटीची कामं झाली.
बरं, काय काय गेलं?
रुलबंदमधून 2 मंगल कार्यालय, सिमेंटी रस्ते, खडीकरण रस्ते, जे जे आणि ते ह्याचं कोणचं आहे, काय नाव आहे?
बरेच विकास कामं केली.
कोणतं?
जलजीवन.
जलजीवनचं.
जलजीवनचं नाही, हे आता आपली पाईपलाईन चालली.
ते जलजीवन, जलजीवन.
नाव जलजीवनचं 88 लाखाचं काम.
हां हां आणि लंकेची काय?
लंकेचं अजून काम नवीन चेहरा असल्यामुळे काय आम्हाला सांगता नाही.
नवीन चेहरा आहे. बरं, शेतकरी सध्या अडचणीत आहेत, विरोधक
शेतकऱ्याला आहे.
सुजय विखे पाटील आहेत, निलेश लंके, काय वाटतं कोणाचा आवाज आहे?
नाही नाही, फक्त कांबळाचा आवाज आहे.
कोणाचा आवाज आहे? ओके, आता हे दादा आहेत. काय वाटतं दादा, कोण आहे? विखे पाटील आहेत, कमळेवाले आहेत.
कांबळावालेच हे सारे.
बरं, तुम्हाला काय वाटतं, कोणाचा आवाज राहील?
विखे पाटलांचाच आवाज आहे.
कशामुळे राहील?
विखे पाटलांची कामं चांगली आहेत.
बरं.
भरपूर म्हणजे सुविधा आहेत.
हॉस्पिटलची सुविधा करून दिलेली आहे गोरगरिबांसाठी.
विकास कामं?
विकास कामं भरपूर आहेत ना, रस्त्याची झाली.
पण लंके नवीन आहेत, नवीन उमेदवार आहे, लोकांना नवीन चेहरा पाहिजे, शेतकरी वर्ग नाराज आहे.
शेतकरी वर्ग थोडाफार नाराज जातच असतो ना.
बर, तुम्हाला काय वाटतं कोण राहील?
विखे साहेबाचीच हवा आहे नगर दक्षिणमध्ये.
बर. बर.
आणि त्यांच्या अपोजिटला जे लंके साहेब आहे, ह्यांच्या म्हणजे कसं असतं, पहिलीतून दुसरीत जातो, दुसरीतून तिसरीत जातो, तसं जिल्हा परिषदेतून आमदार, आमदारतून खासदार होतो माणूस. आणि पारनेरकरांनी जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर लंके साहेबांना आमदारकी बहाल केली आणि लोकांच्या फार आशा होत्या.
आमदार.
पण आज माझा पारनेरमध्ये फार मोठा मित्रपरिवार आहे, शिक्षक आहेत, पत्रकार आहेत आणि ह्यांच्या माहितीनुसार लंके साहेबावर फार जनता नाराज आहे. तर पारनेरमधूनच त्यांना लीड भेटणार नाही अशी एक चर्चा आहे.
चर्चा आहे.
आणि जर आमच्या गावात 1995पासून भाजपलाच बहुमत मिळतं किंवा लीड मिळतं.
तुमच्या गावात काय राहील? लढ बहुमत.
यात काही
ह्या गावाचे काय रजाकार चळवळीशी काय संबंध आहे का?
इथून फक्त अर्धा किलोमीटरवरच मराठवाड्याची बाँड्री आहे आणि <clears throat> इथून पुढं मराठवाडा लागतो आणि ते हैदराबाद संस्थांचे
मराठवाड्याच्या बाउंड्रीवर आहे.
नाकच होता आपले
हां तिथं अर्धा किलोमीटरवरच जुना नाका अशा पद्धतीचे खुणा आहेत, तिथे नाका आहे पडलेला.
बर. काय आता त्याचे काय आहे खुणा? बर. त्या चळवळीतले काही लोक तुमच्या इकडे काय?
चळवळीतले म्हणजे आमची स्वतःची जमीन आष्टी तालुक्यात आहे आणि तिथं आम्ही आत्ता बी ये जा करतो, आम्ही येणं जाणं चालू आहे.
बर. आता काय टोल वगैरे नाही द्यावं लागत?
अजिबात नाही.
काय त्यावेळेच इतिहास जुने लोक काय सांगायचे, काय होतं नेमकं त्या नाक्यावर,
नाही नाही, आता आमचं तर हां
तिकडं माल इकडे येऊन
हे असं ना जुनं सांगा राजाकाराच्या काळातलं.
तर तर आता आम्ही तर त्याच्यानंतरच हैदराबाद भारतात विलीन झाल्यानंतरच आमचा जन्म आहे.
आहे का?
पण आमचे जे आजोबा चुलते जे सांगतात ते ते सांगतात की तिकडचा माल आपल्या पश्चिम महाराष्ट्रात येऊन देत नव्हते किंवा त्याच्यावर भरमसाठ कर आकारला जायचा.
कशामुळे होतं?
ते संस्थानच हैदराबाद संस्थान होतं जे भारतात विलीन झालं नव्हतं,
त्यामुळे तिथं कर आकारला.
तिथं कर आकारला त्यांच्या ह्यातून जे धान्य यायचं त्याच्यावर कर आकारला जायचा.
काय वाटतं आता विखे पाटील आहेत, त्यानंतर लंके आहेत?
भाजप म्हणजे विकासाचं व्हर्जन आहे पहिला मुद्दा.
बर.
आणि भाजपला मतदान म्हणजे केलं म्हणजे मोदीला मतदान झालं थोडक्यात.
बर.
आणि माझ्या या छोट्याशा गावामधून कंटिन्यू पहिल्यापासून भाजपला लीड राहतं ह्या रातंजन गावामध्ये आणि ह्यावेळेस बी 100% राहील.
त्यावेळेस बी राहील.
आणि विकास कामाचं म्हटलं गेलं तर एवढ्याशा छोट्याशा गावामध्ये कोट्यवधीचा राम शिंदे साहेबांच्या मार्फत किंवा खासदार साहेबांच्या विखे साहेबांच्या मार्फत एवढा निधी.
निधी आणले. मग विधानसभेला रोहित पवार पुढे होते मग.
अपवाद.
नाही, आमच्या नाही, आमच्या गावात लीडच होतं.
होते होते होते.
रातजण फक्त कर्जत तालुक्यामध्ये रातंजन रवळगाव एवढी दोनच गावात लीड देणारे खात्रीशीर फक्त राम
कोणाला?
राम शिंदे साहेब.
शिंदे साहेबांना.
किती लीड होत?
लीड 100-150च्या आसपास होतं ते. आणि छोटं गाव आहे ते, गाव हजार आहे.
किती मतदान आहे गावात? मतदान किती?
850, 850,
1000 मतदान.
हा, 1000 मतदान.
चालतंय.
850 मत.
अजूनही काही लोक आहेत.
कार्यकर्ते बी चांगले आहेत.
हम्म.
अशोकराव खेरकर, आपले हे <clears throat> Sampatrao बावरकर, त्यांचे इथले जवळपासचे कार्यकर्ते चांगले आहेत.
हम्म, हम्म.
त्यांच्या मागे सगळे लोक चांगले आहेत.
बरं, काय वाटतं कोण राहील?
या ठिकाणी सुजय
लंके विखे वाटते कोण राहील पुढं?
विखेच रे.
कशामुळे काय? अहो लंके नवीन चेहरा आहे,
नवीन चेहरा आहे, पण आता लोकांचे
काम करते गोरगरिबांसाठी कधी बी.
तसं काय नाही, नवीन आलं तरी कोणी बी काय होतं, थोडं मोठं झालं की लगेच ते परत त्या लेवलला येतोच माणूस.
विखे पाटील संपर्क करत नाही.
संपर्क नसले तरी त्यांचे कामं भरपूर आहेत ना.
काय वाटतं दादा, कोण राहील पुढं?
लंकेच आहे पुढं.
लंके राहतील. बरं, कशामुळं?
पाहून लोकांना बदल हवा जरा.
शेतकरी वर्ग काय बोलतो?
शेतकऱ्यांच्या लोकांना बदल, शेतकऱ्याला भाव कमी येत नाही मालाला, त्यामुळे शेतकरीला वाटतं की आता पाहू नवीन माणूस काय करतोय काही नाही, म्हणून लंकेलाच
प्राधान्य राहील.
प्राधान्य राहील.
ओके. बाजारला निघाले बरं बरं.
हो, बाजारला.
आता नगर दक्षिणची निवडणूक लागली आहे, लंके आहेत, विखे आहेत, काय परिस्थिती वाटते? कोणाचा आवाज आहे जोरात? हा, विखेंची हवा जोरात, कशामुळं काय?
ठीक आहे. ठीक आहे. पहिल्यापासून त्यांचं म्हणजे चांगलंच आहे ना.
पण लंके नवीन चेहरा आहे, विखे संपर्कात नसतात.
का नाही ना, संपर्कात असं थोडं पहिल्यापासून आमचंच आहे.
हा का?
हो.
बरं, तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, ह्यांचे जे मत आहे तेच आमचं,
ती कोण आहे तुमची?
ते आमचे चुलते.
असे आहे, बरोबर. म्हणजे तुमच्या चुलत्या पुतण्यात आहे म्हणे एक वाक्यात आहे,
हो हो.
हो, एकच येतो आम्ही त्यांचे.
बाकीच्यांसारखा इस्कूट नाही.
नाही नाही, अजिबात नाही.
नाही नाही,
होईन काय भविष्यात?
हा, नाही नाही, भविष्यात इस्कूट होणारच नाही.
<laughs> भविष्यात इस्कूट होईन का?
इस्कट होणारच नाही.
<laughs> काय राहील?
जी सांगते ना तेच खरं दिशा.
विखे पुढे राहतील.
हो.
हो.
ताई, तुम्हाला काय वाटतं, कोण राहील पुढे?
विखे पाटील.
हा का? कशामुळं काय?
अरे चांगलं आहे त्यांचं.
मालक म्हणतात म्हणून.
नाही, मालक नाही, भाऊ आहे.
भाऊ आहे माझा.
बरं बरं, सॉरी सॉरी, तुमचे बंधू आहेत का?
हा.
बरं, तुम्ही राहिला.
राहिला माहिती.
हो. हे पोराव तुम्ही लंके आहेत, काय वाटतं कोणाची हवा आहे? हा, कोण राहील पुढं मागं? कोणता उमेदवार? शेतकऱ्याची काय परिस्थिती सांगा आज? काय परिस्थिती?
शेतकऱ्याचे आता ते आम्हाला तर विकेचे काय नाही.
हा, बरं, शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे?
आता काय बाजारच नाही तर आता हे काय सांभाळायचं साहेब, काय यात त्यांना माहिती शिंदे साहेबांना.
शेतीमालाला, दुधाला? बरं बरं, मग तरी कसं काय विखे योग्य? का विखेंनी काय कामं वगैरे केली?
केलेत ना मग कामं, नाही तर कसे हे लंके आता तर सुरू झालाय.
लंकी तरुण आहे एकदम असा. बरं बरं, विखे राहतील पुढं. तुम्हाला काय वाटतं?
त्यांचं.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.